नमस्कार. तर जसं की तुम्हाला माहितीच होतं, तर गौराईचा सण होता, तर आम्ही पण गावाकडे गेलो होतो. हा आहे आम लातूरमधला शिवाजी चौक आणि महाराजा गणपती लातूरचा. तर फायनली आता आम्ही गावाकडे पोहोचलो आहोत. तर आता पाहूया तर आईने काय काय बनवले. तर कारण ज्या दिवशी लक्ष्मी येणार होत्या त्या दिवशी मी गेले होते, तर मुलांना सुट्ट्या नव्हत्या म्हणून आईने लाडू, करंजा, मोदक लाडू आणि काठी शेव शेव या गोष्टी केल्या होत्या. आणि जे राहिले आता जे जसं की शंकरपाळे, परत अनारसे आणि थोडासा चिवडा ह्या गोष्टी बनवायच्या आहेत. तर नंतर आता बनवणार आहे. तर आता स्वयंपाक वगैरे करून पीठ वगैरे तिंबून ठेवणार आहे. त्यानंतर मग लक्ष्मीची तयारी करून नंतर मग मी नंतर बनवणार आहोत. तर तर पाहू शकता, तर इथून खिडकीतून जो बाहेरचा हे आमची शेती आहे, तर खूप छान दिसतं. आणि हे सगळं लक्ष्मीसाठी काढून ठेवलं आहे सगळा पसारा. त्यानंतर दिवस मावळायला मुलांनी सगळं म्हणजे लक्ष्मीचं जे घर बनवायचं असतं ते सगळं आणून त्यांची तयारी चालू होती आणि माझी इकडे तयारी चालू होती. तर रांगोळी वगैरे काढणं, लक्ष्मीची पावलं काढणं हे सगळं माझं चालू होतं. मुलांना अशा गोष्टी करायला खूप आवडतात त्यामुळे. आणि दोघंही झालं तर रात्रपर्यंत उशीरपर्यंत जागे होते. छोटा झोपल्यानंतर पण मोठा जो होता तो रात्रभर आम्ही माझ्यासोबत जागीच होता तो. त्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्यानंतर हे मकर जेव्हापासून आणले ना त्या तेव्हापासून मुलं सतत मध्ये मध्ये करतात. जेव्हा मी साड्या टाकायचे या मकरावरती तेव्हा ते येत नव्हते, पण आता त्यांना खूप आवडतं ह्या गोष्टी करायला. माझं मला तर काही प्रश्नच पडत नाही तिथे जाण्याचा. तर ते टाकून बेडसेट वगैरे मुलांनीच टाकलं. त्यानंतर मी तयार होऊन लक्ष्मीची पावलं काढले आणि
अण्णा फोन आलाय.
हाताची छाप उमटवली. त्यानंतर मग लक्ष्मी बाहेरून मध्ये आणायची असते. तर खूप छान आणि प्रसन्न हे दोन दिवस कसे जातात समजत नाही. तर या मुखवट्यापासून साक्षात उभारलेली लक्ष्मी बनवून बनवतो आपण आणि ते दुसऱ्या दिवशी काढतो नंतर खूप वाईट वाटतं. तर त्यानंतर पूजा वगैरे मी करून घेतली, नैवेद्य वगैरे दाखवला, राशी वगैरे ठेवायचे असतात आणि आरती करून त्यानंतर मी ते जे राहिलं होतं म्हणजे अनारसे आणि शंकरपाळे ते मग आम्ही दोघी करून घेणार आहोत. त्याचा काही मी व्हिडिओ बनवला नाही, कारण सगळ्याच गोष्टी पाहाव्या लागतात, कारण सगळ्याच कडचंच व्हिडिओ घेणं शक्य नसतं. सगळं मकर तयार झालेला आहे.
माझं पिऊ खायचे का?
आता जवळपास अकरा वाजलेत आणि आता सगळं आवरलेलं आहे. शंकरपाळे झालेत आणि अनारसे पण झालेत, सगळं आवरले जेवण वगैरे. आणि आता बारा वाजलेत आणि बारा वाजता मी सुरुवात केलेली आहे साडी वगैरे नेसवण्यासाठी. तर आता जवळपास मला दोन अडीच वाजले होते साड्या नेसवायला, मुखवटे वगैरे बसवायला. त्यानंतर मी तीन वाजता झोपले आणि सकाळी उठून सगळं पूर्ण समोरचं रूम म्हणजे जे काही खेळणी वगैरे असते आणि छोटासा डोंगर पण मी प्रत्येक वर्षी बनवते, ते थोडासा डोंगर बनवला. पूजा वगैरे केली सकाळची, हळदी कुंकू लावून साखर हे केलं म्हणजे सकाळच्या टायमिंगमध्ये. त्यानंतर नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आता बघा मी भाजी आणायला आलेली आहे. तर तुम्हाला माहिती असेल सोळा भाज्या करायच्या असतात देवीला. तर ती सोळा भाज्या इथे साईडला शेत आहे, तर इथंच आलेली आहे मी. तर इथं बऱ्याचशा भाज्या भाज्या ना भेटून जातात, विकत आणायची इकडे काही गरज पडत नाही. तर दाखवते तुम्हाला मी. इथं कारला आहे, भेंडी, मिरची, शेपू आहे, त्यानंतर चुका पण आहे, त्यानंतर ते टोमॅटो आहे हिरवा, तिथं वांग्याचं झाड आहे, परत तिकडे अद्रक आहे. अद्रक काही लागत नाही पण आमटीला वगैरे लागून जाते. बऱ्याचशा भाज्या पलीकडे वगैरे पालक ते बरेचसे भेटून जातात. तर तर इथे मी आता भाजी घेणार आहे. तर शहरामध्ये काय होतं, सगळ्या भाज्या विकत आणाव्या लागतात, पण गावाकडे असं होत नाही. तर सगळ्या भाज्या शेतामध्ये भेटून जातात, तर त्यामुळं काहीच आणायची गरज पडत नाही. तर एवढ्या भाज्या घेतल्यात. आता हे खायचे पानं आहेत, हे पण आपल्याला लागतात रात्री, त्यामुळे मी आताच तोडून घेणार आहे. ह्यावेळेस खूप छान असे पानं पण लागलेली आहेत. तर खूप पानं लागलेत, केमिकल नाही काही नाही, एकदम नॉर्मल. ओ त्या नारळाला कुठेतरी नारळ लागले होते, आपण गेल्या वेळेस पाहिलं होतं. बघूया आता आहेत का ते. हो, खूप दिसतायत. पहिल्यांदाच पाहिले, म्हणजे पहिल्यांदाच पाहते मी पण असे, म्हणजे नारळ असे येतात माहिती नव्हतं मला पण. अशा पद्धतीत दिसते बघा, मी सुद्धा पहिल्यांदाच पाहिले. कुठे आहे रे, कुठे आहे घरट?
इकडं हो.
हा
इथं आहे का? ये इकडून खाली ये, खाली ये इकडं. गौरी आहे फक्त गौरी खाली वड, वड खाली जरा.
अभि
हां, अरे राहू दे, बिचार चिमण्याने केलेलं असतंय मेहनतीनं.
नाही, ते तर नाही अडकले वर.
नाही नाही, नको राहू दे.
अगं हे अडकले घेत लोखंडाचं.
ते काढा पण, ते काढा पण, ते नका काढू.
तुतारी.
पावसाळा आहे, त्यांना बसायला केलेलं आहे त्यांनी.
नाही नाही.
नका काढू. हा, आणखीन एक कुठे आहे?
हा
दुसरं कुठे आहे आणखीन एक?
तिकडून आहे, त्या- त्या साईडनं.
हो का? ह्याच्यात पानं पार केले तर हो, हेच पानं घेऊन खोपा केलेत.
तो तिथे मध्ये एक, तो तिकडे, हो तिथे.
कुठे रे? हा, किती उंच केले. <laughs> कसल्या ह्याच्यावर करते तर बघते.
खाली अडकलंय, त्याला काढायचं ते लय अवघड आहे.
आणि ते छान झालं पण काळं वाटत नाही, नको वाटतंय. बिचाऱ्याने किती मेहनतीने केलेलं असतंय.
हे कुणी हे कुणी
अरे अरे अरे.
दादा काय करायला बघूयात आपण. आहेत. हो हो. चला तुम्हाला आज आमचे लक्ष्मी दाखव. तर ही पहा, इथे देव बसवलेला आहे. इथे गोटा आहे. ही जुन्या काळाची मूर्ती आहेत. हे पहा दादा हे कणी सांडलेली आहेत. हे पहा लक्ष्मी आजी. हे पहा मम्मीची आयडिया रंग करण्याची.
तर आता पाच वाजलेत आणि सगळी तयारी झालेली आहे. आता फक्त पोळ्या तेवढ्या बनवायच्या राहिल्यात आणि भजे पापड एक राहिलेत. त्यानंतर सगळं झालेलं आहे आणि पूजेची तयारी वगैरे सगळे झाले आणि पाच वाजलेत. त्यानंतर आता मी तयार होणार आहे. आता बाकी आता पोळ्या ज्या आहेत आई बनवणार आहेत आणि तुम्हाला दाखवते काय काय झाले ते.
हे नैवेद्य असतो फळमुटक्याचा, पहिल्यांदा त्यांचा मानच आहे. त्यानंतर पुरण, हे ताकाची कढी ह्याचा पण मान आहे आमच्या इकडे. आणि ही आमटी आणि हे जे आहेत सोळा भाज्या आहेत, सोळा भाज्याचा सुद्धा मान आहे. इकडे राईस आहे, दूध आणि इकडे पापड आणि पोळ्या एवढंच राहिले, बाकी सगळं झालं. आता जवळपास सगळी तयारी झालेली आहे आणि आता ह्याच्यानंतर ना पूजा करायची आहे. तुम्हाला दाखवणार आहे नंतर काय काय आहे ते. तर त्याचा आजच पुरणपोळीचा पण नैवेद्य असतो आणि फळमुटक्याचा सुद्धा नैवेद्य आजच असतो आमच्या इकडे. तुमच्या इकडे कसं असतं ते कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर तर आता सगळी तयारी झालेली आहे आणि आता सहा वाजले, सहा साडेसहा. तर पूजाचा टायमिंगसुद्धा झालेला आहे. सगळ्यांना अगोदर हळदी कुंकू लावून घेऊन तर पहिल्यांदा आमच्या इथे फळ मुटक्याचा नैवेद्य असतो, त्यानंतर पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य असतो. तर सगळं नैवेद्य वगैरे झाल्यावर सर्वजण मिळून आरती करतो आणि त्यानंतर मग जेवण वगैरे होतं. तर हे सासू सासरे आणि दोन मुलं आणि आम्ही दोघंजण, ही आमची छोटीशी फॅमिली आहे. तर आरती झाली, सगळ्यांनी ओवाळून ते घेतले आणि सगळ्या सर्वांनी पाया वगैरे पडले. त्यानंतर छोटंसं फोटोशूट वगैरे केलं फॅमिलीसोबत. आणि आता उद्याचा जो व्हिडिओ होता म्हणजे दुसऱ्या दिवसाचा, तो मी दुसऱ्या पार्टमध्ये बनवणार आहे, तर तो पण व्हिडिओ नक्की पहा. तर दुसऱ्या दिवशी आमच्या इथं काय काय असतं ते व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि तुम्हाला दाखवणारसुद्धा आहे. तर चला तर मग भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पुढचे व्हिडिओसुद्धा लवकरच येणार आहे. तर बाय.